महाराष्ट्रातील श्रीदेवीची साडेतीन पीठे कोणती? नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आज आपणास एक कथा सांगणार आहे. चला तर आपण कथा जाणून घेऊया. महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन पीठांपैकी महालक्ष्मी कोल्हापूर हे पूर्ण पीठ आहे. हे अत्यंत प्राचीन शक्तिपीठ आहे. श्री महालक्ष्मीच्या देवालयाच्या परिसरात सुमारे दोनशे पन्नास देवदेवतांची मंदिरे आहेत. त्यामुळे कोल्हापूरला दक्षिण काशी म्हटले आहे. श्री महालक्ष्मीचे मंदिर कोल्हापूर शहराच्या अगदी मध्यवर्ती भागात आहे. मंदिराचे बांधकाम हे बांधकाम हेमाडपंथी आहे. बांधकामासाठी चुना वापरलेला नाही. मुख्य मंदिरासाठी निळसर काळा दगड वापरलेला आहे. हा अत्यंत घोटीव आणि गुळगुळीत आहे. मंदिर बाहेरून तारांकित आहे. मंदिराचा प्रकार अतिशय विस्तृत असून मंदिर पश्चिमाभिमुख आहे. मंदिराचे बांधकाम चालुक्य राजांच्या काळातील आहे. मंडपात जाताच प्रथम गोष्ट म्हणजे असंख्य खांब आहेत. तेथे असंख्य खांबांचा चक्रव्यूहच दिसून येतो. श्री महालक्ष्मीच्या प्रदक्षिणेचा मार्ग साधारणपणे स्वस्तिकांच्या आकाराचा असून सोळा काटकोनातून प्रदक्षिणा घालावी लागते. मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूला महाकाली व महासरस्वती या देवतांची मंदिरे आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात श्री महालक्ष्मीची मूर्ती दगडी अशी आहे. देवीची पूजा रोज सकाळी आठ ते दहा या वेळात होते. स्त्रियांना अस असे जाता येत नाही. त्यांना ओटी भरावयाची झाल्यास ओटी भरावयाची असल्यास स्त्री पूजकांकडे द्या साहित्य द्यावे लागते. शुक्रवार हे देवीचे खास वार आहेत. संध्याकाळी पाच ते सात या वेळात पुरुषांना दर्शन घेता येत नाही. ही वेळ स्त्रियांसाठी खास ठेवली आहे. देवालयाच्या समोर श्री महालक्ष्मी धर्मशाळा संस्थानाने बांधलेली आहे. तुळजाभवानी. तुळजाभवानी हे दुसरे साडेतीन पीठांपैकी एक पूर्ण पीठ आहे. ते शक्तिपीठ आहे. भवानी आईचे तुळजापूर हे निवासस्थान मराठवाड्यातील उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे. तालुक्याचे ठिकाण आहे. हे दोन हजार पाचशे फूट उंच असलेल्या बालाघाट डोंगरावर आहे. डोंगराच्या पश्चिम उतरणीवर हे देवस्थान असल्याने मंदिराकडे जाण्यासाठी त्र्याण्णव पायऱ्या उतराव्या लागतात.
प्रथम कल्लोळ तीर्थ लागते, नंतर इतर तीर्थे लागतात. बऱ्याच पायऱ्या उतरल्यावर गोमुख तीर्थ लागते. त्या तीर्थात सहा फूट उंचीवरून गोमुखात सतत जलधारा वाहत असते. या धारेला खंड नसतो. त्या धारेच्या वरच्या बाजूस महा महकावतीचे तळे आहे. तेथून ही धारा आली आहे असे म्हणतात. हा साक्षात गंगेचा प्रवाह आहे अशी लोकांची श्रद्धा आहे. तुळजाभवानीने मातंग राक्षसाचा वध करण्याकरिता मातंगी देवतेचा अवतार घेतला. तिथे हे देऊळ आहे. जवळच मातंग कुंड आहे. या देवीची पूजा अर्चा वगैरे सर्व हरिजनांकडे सोपविले आहे. गाभाऱ्यामध्ये पश्चिमेकडील बाजूस मधोमध उंच सिंहासनावर आई भवानीची मूर्ती आहे. देवीची मूर्ती जवळजवळ तीन फूट उंचीची असून प्रभावळीसह सुटी अशी उभी आहे. तिच्या डोक्यावर अंगच्या अशा मुकुटांवर सयोनिलिंग सयोनिलिंग आहे. मुकुटाखालून केसांच्या जटा बाहेर आलेल्या आहेत. मूर्ती अष्टभुजा असून हातात त्रिशूळ, बाण, चक्र, शंख, धनुष्य, बिचवा, पानपात्र व राक्षसाची शेंडी या वस्तू आहेत. देवीच्या उजव्या व डाव्या अंगास चंद्रसूर्य असून उजवा पाय महिषासुराच्या उरावर आहे. त्याच्या उजवीकडे देवीचे वाहन सिंह आहे. तिच्या अंगावर चक्रकुंडले, केयूर, अंगद, साध्या व मोत्यांच्या बांगड्या आहेत. कंठीमाला आहेत, मेखला आहेत, साखळ्या आहेत, पदबंध व दागिने आहेत. माहूरगडवासिनी रेणुका देवी. देवीच्या साडेतीन पीठांपैकी माहूर मातापूर हे रेणुका देवीचे पूर्णपीठ आहे व शक्तिपीठ आहे. रेणुका देवीला एकवीरा देवी असेही म्हणतात. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे. माहूर गावच्या शेजारीच गडावर रेणुका देवीचे स्थान आहे. तेथे जाण्याकरता गावातून नियमित बसेस आहेत. रेणुका मातेचे मंदिर लहानसे असून प्रवेश दरवाजा दक्षिणाभिमुख आहे. प्रवेशद्वारावर नगारखाना आहे. आवारात एक लहानसे कुंड आहे. पिंपळाच्या झाडाखाली जमदग्नीचे शिवलिंग आहे. तेथून मातेच्या मंदिरात प्रवेश होतो. श्री रेणुका मातेची तांबड्या व केशरी रंगाची मूर्ती आहे. गळ्यापासून वरची आहे. शेंदूर माखल्यामुळे तिचे तेज डोळ्यात न मावणारे आहे. जबडा मोठा आहे. भोवताली नंदादीप तेवत असतो. मातेच्या मंदिराच्या दक्षिणेस महालक्ष्मीचे व तुळजाभवानीचे अशी दोन लहान मंदिरे आहेत.
त्यांच्या मागे चाळीस पन्नास पायऱ्या उतरून गेल्यावर श्री परशुरामाचे मंदिर दिसते. रेणुका माता अनेक कुटुंबाची कुलदेवता असून तिची मानस पूजा, भोगी पूजा आणि अलंकार पूजा करतात. मानस पूजेत अभिषेक, लुगडेखण, ओटी भरणे, नैवेद्य वगैरे असते. भोगी पूजेत पाच खण, पाच जोडवी अशा पाच वस्तूंची पूजा करतात आणि अलंकार पूजेमध्ये अकरा अलंकार किंवा एकशे एकशे एक अलंकार अगर एक हजार एक अलंकार अर्पण करतात. सप्तशृंगी देवी निवासिनी. देवीच्या साडेतीन पीठांपैकी सप्तशृंगी हे अर्धपीठ आहे. हे शक्तिपीठ आहे. नाशिकच्या उत्तरेस चांदवड डोंगरा चांदवड डोंगराच्या रांगेत सा सप्तशृंगी पर्वत आहे. याला सात शिखरे आहेत म्हणून सप्तशृंग म्हणतात. देवीच्या पीठाच्या समोरील मंदिराला मार्कंडेयाचा डोंगर म्हणतात. नाशिक नाशिकपासून नांदुरी गाव अठ्ठावन्न किलोमीटरवर आहे. नांदुरीहून गडावर येण्यास रुंद अशी पायवाट आहे. या पायवाटेने येण्यास तीन घाट चढून यावे लागते. नांदुरीपासून गाडीचीही सोय आहे. गडावर जाण्याची चांगली सोय आहे. गडाचा चढ चढून मध्य सपाटीला आले की सप्तशृंग हा पाचशे ते सहाशे लोकवस्तीचा गाव लागतो. येथे थोड्या विश्रांतीसाठी धर्मशाळा आणि उपागृह उपहारगृहे आहेत. गडापासून देवीपर्यंत जाण्यास चारशे बहात्तर पायऱ्यांचा दुसरा टप्पा चढून वर जावे लागते. या पायऱ्या चढताना पायात पादत्राणे घालण्याची बंदी आहे. दोनशे पायऱ्यांवर रामाचे मंदिर आहे. त्यास रामाचा टप्पा म्हणतात. यानंतर कासव कोरलेला बाग आढळतो, त्याला कासवाचा टप्पा म्हणतात आणि त्याच्यापुढे औदुंबराचे झाड आहे. या सर्व पायऱ्या चढून गेल्यावर देवीचे मंदिर लागते. पर्वत शिखरांच्या मधोमध गुहाकृती अशी अठरा एकोणीस फूट उंचीची कपार आहे. त्या कपारीत खोलवर मयुरपी कोरली असून त्या मयुरपीत श्री सप्तशृंगी देवीची आठ फूट उंच अशी मूर्ती कोरलेली आहे. ही मूर्ती अतिशय भव्य, शेंदूरचर्चित आणि रक्तवर्णी आहे. या देवीची पूजा शिडी लावूनच करावी लागते. देवीला अठरा हात आहेत.
देवीच्या प्रत्येक हातात एक एक आयुध आहे. उजव्या बाजूस खालून वरती मणिमाळा, कमळ, बाण, तलवार, वज्र, चक्र, त्रिशूळ आणि डाव्या बाजूला वरून खाली शंख, घंटा, शक्ती, पास, दंड, ढाल, धनुष्य, पानपात्र, कमंडलू हे आहेत. या देवीला अष्टभुजा देवी देखील समजतात. देवीने डाव्या बाजूला बाजूचा हात कानावर टेकवला आहे. देवी विचारात मग्न आहे. सूर्यास्तकाळी वृद्धारूप भासते. देवीने महिषासुराचा वध केल्यामुळे तिला महिषासुरमर्दिनी म्हणतात. देवीला रोज महानैवेद्य असतो. ज्यांना देवीला स्पर्श करावायचा असेल त्यांना सोवळ्यानेच आत जावे लागते. देवीची पूजा र स्वहस्ते करण्यात येते. त्याकरता ट्रस्टच्या नियमाप्रमाणे पैसे भरावे लागतात. हे साडेतीन पीठांपैकी ही सर्व पीठे मी तुम्हाला आतापर्यंत श्रोतेहो सांगितली. माझी कथा आपण आवडीने वाचल्या वाचल्या वाचताय त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री देवींचा जय जयकार असो.